मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा MH19 न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, गणपती विसर्जना दिनानिमित्त अतिशय उत्साहात विसर्जनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहेत. पोलिसांचा मोठा काटेकोर बंदोबस्त आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. त्याचबरोबर भुसावळ शहराचे DYSP sir Sandeep Gavit sir, त्याचबरोबर भुसावळचे तहसीलदार मॅडम नीता लबडे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडनं एक या ठिकाणी छोटी प्रतिक्रिया आपण यांची घेणार आहोत. सर, सर्वप्रथम MH19 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आजचं जे गणपती विसर्जनासंदर्भात काय संदेश देणार आणि काय मेसेज देणार सर आपण?
पूर्ण भुसावळ शहरामध्ये गणेश उत्सवाच्या विसर्जनाच्या अनुषंगाने एकदम भक्तिमय वातावरण झालेलं आहे. जे मंडळ 10 दिवस ज्यांनी गणपती बाप्पा बसवला त्याचा आज भक्तिभावाने विसर्जन करत आहे. त्या अनुषंगाने सर्वांना आम्ही आवाहन करतो, जे पण या मिरवणुकीला बघण्यासाठी आलेले नागरिक असतील किंवा गणेश उत्सवामधील सर्व भाविक असतील, की आपण या गणेश उत्सवाच्या अनुषंगाने कोणाच्या भावना दुखावल्या जाणार नाही या अनुषंगाने आपण वर्तन करावं. तसेच आमचे जे पोलीस कर्मचारी, अंमलदार या बंदोबस्तामध्ये उभे आहेत, ते जे निर्देश देतील त्या निर्देशांचं पालन करावं.
सर, जसं की जळगाव जिल्ह्यामध्ये भुसावळचं जे केंद्र आहे गणपती विसर्जनाचं संपूर्णचं लक्ष या ठिकाणी लागून असतं, तर या वेळेला आपल्या मार्फत काय बंदोबस्त करण्यात आलेला आहे?
असं काही टेन्सचं वातावरण नाही आहे. सगळेजण एकमेकांच्या सहकार्याने या ठिकाणी मी विसर्जन मिरवणूक पार पाडत आहे. तरी देखील कुठलाही हे होऊ नये या अनुषंगाने या ठिकाणी एक SRPF platoon, एक RCB platoon, स्वतः आम्ही दंडाधिकारी, PI, home guards असा पुरेसा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे.
Thank you sir. सरांना अतिशय चांगल्या पद्धतीनं संदेश दिलेला आहे. त्याचबरोबर जळगाव जिल्ह्यामध्ये भुसावळमध्ये सर्वांचं लक्ष लागून असते विसर्जनानिमित्त. त्याचबरोबर पोलिसांचाही या ठिकाणी मोठा बंदोबस्त लागलेला आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत तहसीलदार मॅडम जुळलेले आहेत. तहसीलदार मॅडमशी आपण या ठिकाणी भेट घेणार आहोत. मॅडम, सर्वप्रथम MH19 न्यूजमध्ये स्वागत आहे आपलं. काय सांगाल विसर्जना दिनानिमित्त?
अतिशय उत्साहामध्ये भुसावळमध्ये हे वातावरण आहे. आज गणेशोत्सव आहे आणि गणेश मूर्तींचं विसर्जन सुरू आहे. सर्व धर्मियांचे लोक इथे सहभागी झालेले आहेत. सर्वांना आवाहन आहे की अतिशय आनंदात आपण आहात, सुंदर उत्साह आहे आपल्यामध्ये, शांततापूर्ण रीतीनं आपल्याला हे सर्व उत्सव साजरे करायचे आहेत. सर्वांनी आपल्या एकमेकांच्या भावना जपायला पाहिजे आणि उत्साहाचा आनंद घ्यायला पाहिजे. धन्यवाद.
मॅडमनेही अतिशय चांगला मेसेज या ठिकाणी दिलेला आहे, सांगितलेला आहे. संपूर्ण भुसावळमध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये भुसावळमध्ये सर्वांचं केंद्र लागून असतात. विसर्जना दिनानिमित्त अतिशय काटेकोरपणे पोलिसांचा बंदोबस्त आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. स्वतः DYSP साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, तहसीलदार मॅडम उपस्थित आहेत, नगरपालिकेचे कर्मचारी असतील, पूर्ण प्लॅटून असतील, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. अतिशय शांत पद्धतीनं, शिस्त पद्धतीने विसर्जनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहेत. सर्वच जण या ठिकाणी उपस्थित आहेत, भाविक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मोठे मिरवणुकाचे गणपती सुद्धा या मार्गाने जात असतात. अतिशय चांगल्या पद्धतीने मिरवणुकीचा कार्यक्रम या ठिकाणी, गणपती विसर्जनाचा कार्यक्रम पार पडत आहे. असेच अपडेट्स आम्ही MH19 न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण MH19 news सोबत जोडलेले राहा, बघत राहा MH19 news. धन्यवाद.